दहा वर्षात मुलाखत दिली नाही आणि निवडणुकीत महाराष्ट्र हातात गेलाय ते लक्षात आल्यावर त्या दुरुस्त्या करण्यासाठी मुलाखत द्यायची पाळी आली यातच शरद पवारांचा विजय आहे असं मला वाटतं म्हटलंय की उद्धव ठाकरे जे फोन करायचो आदरपणाच्या वेळेस आणि उद्धव ठाकरे जेव्हा असतील त्यांना मदत करणारा सगळ्यात उद्धव ठाकरेंचा पक्ष का फुडला आज तुम्ही त्या हेलिकॉप्टर प्रवास केला आज सकाळी मी इस्लामपूरहून पुण्यात आलो आणि ते हेलिकॉप्टर सुषमा अंधारेंना आणण्यासाठी गेलं त्या ठिकाणी त्याचा अपघात झाला बघितलं जी बाळासाहेबांचं ते कर्ज कर्जू शकत नाही मात्र बाळासाहेबांच्या शिवसेनेचा जो मुख्यमंत्री आहे तो मुख्यमंत्री मी केला आणि त्यांना ही श्रद्धांजली दिल्याचं बाळासाहेबांचं कर्ज उतरवू शकत नसते तर मग त्यांनी बाळासाहेबांच्या चिरंजीवांशी आधी चर्चा करायला पाहिजे होती त्यांचा पक्ष फोडून त्यानंतर का तर सगळ्या महाराष्ट्राची सहानुभूती उद्धव ठाकरे आणि शरद पवार साहेबांच्या मागे आहे आणि म्हणून आता हे दहा वर्षात पहिलीच मुलाखत ही फक्त उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांचं जे वादळ महाराष्ट्रात तयार झालंय ते शांत करण्यासाठी दिली असं माझं मत